आता दिल्लीला निघालोय. आपल्या सर्वांना माहिती आहे की दिल्लीतला आपला महत्त्वाचा विषय काय आहे. आपण जो माननीय सर्वोच्च न्यायालयात लढा देतोय त्या अनुषंगाने उद्या तारीख आहे. 2 वेळेस पोस्टपोन झालं होतं, परंतु आपले जे विधिज्ञ आहेत ॲडव्होकेट चौधरी साहेब, त्यांनी अतिशय मागे लागून हा विषय जो आहे तो लावून धरला आणि उद्या तारीख आहे. उद्याच्या नंतर माननीय सर्वोच्च न्यायालय उन्हाळी सुट्टीवरती जाणार आहे. त्यामुळे उद्या अध्यक्षांना तर बोलवलेलं आहे बजाजच्या, आणि अपेक्षा अशी आहे की 18,000 पैकी 6-1 हजार रुपये आपल्या 3.5 लाख शेतकऱ्यांना दिले, परंतु उरलेल्या पैशाच्या बाबतीमध्ये सकारात्मक निर्णय उद्या होईल. आपण परत एकदा माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये ही मांडणी करणार आहोत की 3.5 लाख शेतकऱ्यांना 6,000च्या आसपासचे पैसे पहिला हप्ता मिळालाय आणि उरलेले 12,000च्या आसपास जे पैसे आहेत ते आता देय आहेत कंपनीकडनं. आपण कदाचित परिस्थिती अनुरूप व्याजाची देखील मागणी करू, कारण जवळजवळ 3 वर्षाचा विलंब झालेला आहे. याचबरोबरीने आपण माननीय सर्वोच्च न्यायालयात हे देखील कळवणार आहोत की विमा कंपनीने हेक्टरी 18,000 रुपये द्यायचं मान्य केलं होतं आणि त्यातले 6-1 हजार रुपये आता शेतकऱ्यांना मिळालेत, 3.5 लाख शेतकऱ्यांना, आणि उरलेली रक्कम जी आहे 18,000 मधली ती देण्याच्या बाबतीत आता आपल्याला फायनल आदेश करून घ्यायचे आहेत. आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाने उद्या आपल्या अवमान याचिकेच्या अनुषंगाने त्या विमा कंपनीच्या अध्यक्षांना हजर राहण्याचे आदेश दिलेले आहेत. अपेक्षा आहे की आपल्या सर्वांच्या सदिच्छा आशीर्वादाने उद्या कोर्टामध्ये योग्य निर्णय कारवाई होईल आणि आपले जे वंचित राहिलेले शेतकरी आहेत त्यांच्यावरती एवढा प्रचंड अन्याय झालाय, नुकसान होऊनही हक्काचे पैसे मिळाले नाहीत, त्यांना पैसे मिळण्याचा मार्ग उद्या सुस्पष्ट अजून होईल अशी अपेक्षा आहे.